श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री मम सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. मन हे विकारी स्थिरता न ये रे, त्याचे निसंगे भ्रमते भले रे. अपूर्व कार्या मन हे विटेना, तुझ वीण रामा मज कंठवेना. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम एकादश स्कंध अथ तृतीयोऽध्यायः. माया माया ओलांडण्याचे उपाय, ब्रह्म आणि कर्मयोगाचे निरूपण. राजाने विचारले, सर्व शक्तिमान परमकारण भगवंतांच्या मायावींना सुद्धा मोहित करणाऱ्या मायेचे स्वरूप आम्ही जाणू इच्छितो, तरी आपण ते आम्हाला सांगावे. संसारातील निरनिराळ्या तापांनी पोळलेला मी एक मनुष्य, त्या तापांवरील औषध असणारे आपण जे भगवत कथारूप अमृताचे पान आपल्या वाणीने करवीत आहात, तिचे सेवन करीत असताना माझी तृप्तीच होत नाही. अंतरिक्ष म्हणाला, राजन, आदिपुरुष ज्या शक्तीने चराचराचा आत्मा होऊन त्यांना विषयभोग आणि मोक्ष देण्यासाठी पंचमहाभूतांच्याद्वारे अनेक प्रकारची श्रेष्ठ कनिष्ठ सृष्टी निर्माण करतो, तिलाच माया म्हणतात. अशा प्रकारे पंचमहाभूतांच्याद्वारे तयार झालेल्या प्राणी शरीरांमध्ये प्रवेश करून स्वतःलाच एक मन आणि पाच ज्ञानेंद्रिये व पाच कर्मेंद्रिये अशा दहा रूपात विभागून त्यांच्याद्वारे तोच विषयांचा उपभोग घेतो. तो देहाभिमानी जीव ईश्वराकडून प्रकाशित झालेल्या इंद्रियांच्याद्वारा विषयांचा उपभोग घेतो आणि या पंचमहाभूतांपासून निर्माण झालेल्या शरीरालाच आपले स्वरूप मानून त्यातच आसक्त होतो. नंतर तोच देहधारी जीव इंद्रियांनी सकाम कर्मे करतो आणि त्यानुसार शुभकर्माचे फळ सुख आणि अशुभ कर्माचे फळ दुःख भोगत या जगात भटकत राहतो. अशा प्रकारे हा कर्म परतंत्र जीव अनेक अमंगल कर्मफळांना भोगत पंचमहाभूतांच्या प्रलयापर्यंत जन्म मृत्यूच्या फेऱ्यात फिरत राहतो. जेव्हा पंचभूतांच्या प्रलयाची वेळ येऊन ठेपते, तेव्हा अनादी आणि अनंत असा काळ द्रव्यगुणात्मक व्यक्त सृष्टीला नामरूपरहित करून मूळ कारणात विलीन करतो. त्यावेळी पृथ्वीवर सलग शंभर वर्षेपर्यंत भयंकर कोरडा दुष्काळ पडतो.
प्रलयकाळाच्या शक्तीने सूर्याची उष्णता आणखी वाढून तिन्ही लोक तापू लागतात. त्यावेळी शेषनागाच्या सहस्रमुखांतून बाहेर पडणारा अग्नी वाऱ्याच्या साहाय्याने पाताळापासून वर वर येऊन सारे जाळण्यास सुरुवात करतो आणि तो चारी बाजूंना पसरतो. एवढे झाल्यावर प्रलयकालीन मेघ हत्तीच्या सोंडे एवढ्या पर्जन्य धारांचा शंभर वर्षेपर्यंत वर्षाव करतात. त्यामुळे हे विराट ब्रह्मांड पाण्यामध्ये बुडून जाते. राजन, जसे इंधन नसेल तर आग विझून जाते, त्याप्रमाणे त्यावेळी विराट पुरुष आपले ब्रह्मांड शरीर सोडून सूक्ष्म अशा अव्यक्तात विलीन होतो. प्रलयकालीन वारा पृथ्वीचा गुण गंध आकर्षून घेतो, त्यामुळे तिचे पाण्यात रूपांतर होते. जेव्हा तोच वारा पाण्यातील रस शोषून घेतो तेव्हा तेच पाणी तेज बनते. जेव्हा प्रलयकालीन अंधार अग्नीचा गुण रूप काढून घेतो तेव्हा तो अग्नी वायूमध्ये लीन होतो आणि जेव्हा आकाश वायूचा स्पर्श गुण काढून घेते तेव्हा तो वायू आकाशात लीन होतो. राजन, त्यानंतर काळरूप ईश्वर जेव्हा आकाशाचा गुण शब्द काढून घेतो तेव्हा ते आकाश तामस अहंकारात लीन होते. इंद्रिय आणि बुद्धी राजस अहंकारात लीन होतात. सात्विक अहंकारापासून उत्पन्न झालेल्या देवतांसह मन सात्विक अहंकारात प्रवेश करते. अहंकार महत्तत्वामध्ये विलीन होतो, महत्तत्व प्रकृतीमध्ये आणि प्रकृती ब्रह्मामध्ये लीन होते. उत्पत्ती, स्थिती आणि संहार करणारी ही भगवंतांची त्रिगुणमय माया आहे. आम्ही तुला हिचे वर्णन करून सांगितले. आता तू आणखी काय ऐकू इच्छितोस? राजाने म्हटले, महर्षी, आपले मन ज्यांच्या ताब्यात नाही त्यांना तरण्यास कठीण अशी ही भगवंतांची माया स्थूलबुद्धी लोक सहज कसे पार करू शकतील ते आपण मला सांगा. प्रबुद्ध म्हणाला, स्त्री पुरुष संबंध इत्यादी संबंधांनी बांधली गेलेली माणसे सुखाची प्राप्ती आणि दुःखाची निवृत्ती यासाठी कर्मे करीत असतात, परंतु त्यांचे फळ मात्र उलट मिळते याचा विचार करावा. मिळविण्यास कठीण, नेहमी पीडा देणारे व स्वतःचा मृत्यूस्वरूप असलेले द्रव्य, घर, पुत्र, आप्तेष्ट, पशु इत्यादी नाशवान पदार्थ मिळाले तरी त्यापासून कोणते सुख मिळणार आहे? याचप्रमाणे कर्माने मिळणारे परलोकसुद्धा असेच नाशवान आहेत असे समजावे. तेथेही पृथ्वीवरील लहान लहान राजांप्रमाणे बरोबरीच्यांशी स्पर्धा व वरचढांशी द्वेष असतो, शिवाय त्यांचाही नाश असतो. म्हणून आपले परमकल्याण व्हावे अशी ज्याला इच्छा असेल त्याने गुरूंना शरण गेले पाहिजे. ते गुरु शब्दज्ञानी, ब्रह्मानुभवी आणि त्यामुळे शांत चित्त असावेत.
ब्रह्मजिज्ञासूने गुरूंनाच आपला आत्मा आणि देव मानून निष्कपट भावाने त्यांची सेवा करून आणि त्यांच्या सानिध्यात राहून भागवत धर्माचे शिक्षण प्राप्त करून घ्यावे. यामुळे सर्वात्मा व भक्तांना स्वतःचे दान करणारे भगवान प्रसन्न होतात. ते भागवत धर्म असे. सर्वप्रथम प्रापंचिक गोष्टींबद्दल अनासक्त भाव, नंतर सत्संगती व सर्वांबद्दल यथायोग्य दया, मैत्री आणि विनय असावा. पावित्र्य, तप, सहनशक्ती, मौन, स्वाध्याय, सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा तसेच सुखदुःख इत्यादी द्वंद्वांमध्ये समबुद्धी असणे. सर्व ठिकाणी चैतन्य रूपात आत्म्याला आणि नियंता म्हणून ईश्वराला पाहणे, एकांतात राहणे, घराची आसक्ती न ठेवणे, पवित्र वल्कले धारण करणे, जे काही मिळेल त्यातच संतोष मानणे. भगवत प्राप्तीचा मार्ग दाखविणाऱ्या शास्त्रांविषयी श्रद्धा आणि दुसऱ्या कोणत्याही शास्त्रांची निंदा न करणे, प्राणायामाने मनाचा, मौनाने वाणीचा आणि वासना सोडून कर्मांचा संयम करणे, सत्य भाषण करणे, इंद्रियांचा व मनाचा निग्रह करणे. अद्भुत लीला करणाऱ्या भगवंतांच्या जन्म, कर्म आणि गुणांचे श्रवण, कीर्तन आणि ध्यान करणे, तसेच सर्व कर्मे भगवंतांसाठीच करणे. यज्ञ, दान, तप, जप, सदाचार पालन आणि स्त्रीपुत्र, घर, प्राण इत्यादी जे काही आपल्याला प्रिय असेल ते सर्व भगवंतांच्या चरणी अर्पण करावे. ज्या मनुष्यांनी श्रीकृष्णांचा आपला आत्मा आणि स्वामी म्हणून साक्षात्कार करून घेतला असेल त्यांचेवर प्रेम तसेच स्थावर जंगम अशा प्राण्यांची, विशेषतः संत महंतांची सेवा करणे. भगवंतांच्या परमपावन यशासंबंधीच एकमेकांशी चर्चा करणे आणि अशा प्रकारच्या साधकांवर आपापसात प्रेम करणे, आपापसात संतुष्ट राहणे आणि प्रपंचातून निवृत्त होऊन एकमेकांमध्ये आध्यात्मिक शांतीचा अनुभव घेणे. राजन, पापांच्या समूहांचे श्रीकृष्ण एका क्षणात भस्म करतात. सर्वांनी त्यांचे स्मरण करावे आणि एकमेकांकडून स्मरण करवून घ्यावे. अशा प्रकारे साधनभक्तीचे अनुष्ठान करता करता प्रेमभक्तीचा उदय होतो आणि प्रेमाच्या उद्रेकाने त्यांच्या शरीरावर रोमांच उभे राहतात. अशी प्रेमभक्ती उत्पन्न झाली की ते भक्त भगवत चिंतन करता करता कधी रडतात, कधी हसतात, कधी आनंदित होतात, कधी भान विसरून भगवंतांशी बोलू लागतात, नाचतात, गातात, त्यांना शोधतात आणि शेवटी त्यांच्याशी एकरूप होऊन आनंदमग्न होतात. जो अशा प्रकारचे भागवत धर्माचे सिद्धांत गुरूंकडून आत्मसात करतो त्याला त्यांच्या योगाने भक्तीची प्राप्ती होते आणि तो नारायण परायण होऊन जिच्या कचाट्यातून सुटणे अतिशय अवघड आहे ती माया सहजपणे पार करतो.